सांगून आली तुतारी आली. बारामतीत आता सगळ्यांच्या मनावरचं ओझं कमी झालंय. काकांचा पक्ष फोडून महायुतीसोबत घरोबा केलेल्या अजितदादांचा शरद पवारांनी ठरवून कार्यक्रम केलाय. काकांचं वय जास्त झालंय म्हणून त्यांना घरी बसण्याचा सल्ला देणाऱ्या पुतण्याला म्हातारा किती खमक आहे हे दाखवून दिले. बारामतीचा निकाल क्लिअर कट सांगतोय की साहेबांच्या नादी लागायचं नाही. पण अजितदादांनी मोदींपासून स्थानिक नेत्यांपर्यंत सगळ्यांची ताकद लावूनही सुनेत्रा वहिनींना निवडून का आणू शकले नाहीत? बारामती तुतारी का चालली हेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अजित पवारांनी भाजपसोबत जाऊन बारामतीत सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली आणि थेट सुप्रिया सुळेंना आव्हान दिलं. अजित पवारांनी साम दाम दंडभेद वापरून मतदारसंघातील सर्व बड्या नेत्यांना आणि प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्याकडे वळवलं होतं. त्यामुळे सुरुवातीपासूनच बारामतीत सुप्रियाताई बॅकफुटवर होत्या. शरद पवारांनी मात्र टॉप गिअर टाकत सुप्रिया सुळेंसाठी संपूर्ण Baramati Lok Sabha मतदारसंघ पिंजून काढला आणि जुन्या जाणत्या नेत्यांना गाठीभेटी घेत बेरजेचं राजकारण केलं. शरद पवारांनी अनंतराव थोपटे, चंद्रराव तावरे, सतीशराव काकडे यांची भेट घेतली. दुसरा मुद्दा म्हणजे नेते मंडळी जरी दादांसोबत असली तरी सर्वसामान्य मतदार मात्र शरद पवार आणि सुप्रिया सुळेंच्याच मागे उभे राहायला दिसला. खडकवासला या भाजपच्या बालेकिल्ल्यातच अवघं 50% मतदान झाल्यानं आधीच दादा गटात अस्वस्थता निर्माण झाली होती. भोरमधून संग्राम थोपटे आणि पुरंदरमधून संजय जगताप यांनी सुप्रियाताईंसाठी लावलेला जोर फळाला आला. तर दुसरीकडे इंदापूरमधून दत्ता भरणे आणि Harshaardhan Patil यांसारखे दिग्गज नेते असूनही त्यांची एक गट्टा मतांची अपेक्षा अजितदादांना होती. मात्र एक गट्टा मतं सुनेत्रा पवारांना मिळाली नाहीत. या नेत्यांनी अजितदादांचा गेम केल्याची चर्चा आता मतदारसंघात सुरू आहे. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे शिवतारेंनी डाव साधला. पुरंदरचे विजय शिवतारे हे अजित पवारांचे पारंपरिक विरोधक. 2019च्या पराभवाचा बदला म्हणून शिवतारे यांनी सुरुवातीला बारामतीत अजित पवारांना विरोधही केला होता. Ajit Pawar विंचू आहेत, त्यांची दादागिरी खपवून घेणार नाही, पवारांच्या विरोधात 5 लाख मतं असून त्या मतदारांना मी न्याय देणार अशा वल्गना करणाऱ्या शिवतारेंनी शिंदे फडणवीसांच्या सांगण्यावरून तलवार म्यान केली खरी आणि सुनेत्राताईंच्या प्रचारातही उतरले. मात्र शिवतारेंची ही भूमिका पुरंदरमधील जनतेला पटलेली दिसत नाहीये. त्यामुळे पुरंदरमधून सुप्रियाताईंच्या तुतारीने आघाडी घेतली. हीच गोष्ट दौंडमध्ये पाहायला मिळाली. पूर्वीपासूनच कट्टर विरोधक असलेल्या अजितदादांना राहुल कुल यांच्या मतदारसंघातील जनतेनं नाकारत सुप्रियाताईंच्या पारड्यात भरघोस मतदान केलं. आता खरा प्रश्न राहिला तो म्हणजे बारामतीचा. सुरुवातीपासूनच बारामतीचं राजकारण कोळून प्यायल्यानं त्या ठिकाणी अजितदादांना मानणारा मोठा गट होता. अनेक संस्थांवर दादांनी आपल्या मर्जीतली माणसे पेरल्यानं सुप्रियाताई बारामती शहरात पिछाडीवर जातील असं सुरुवातीपासूनच बोललं जात होतं. मात्र अजितदादांच्या विरोधात संपूर्ण पवार कुटुंबीय मैदानात उतरल्यानं दादा एकटेच साईडला पडले. सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी Rohit Pawar, श्रीनिवास पवार, युगेंद्र पवार यांनी बारामतीत अक्षरशः रान उठवलं.
दादा एकीकडे आणि संपूर्ण पवार कुटुंब एकीकडे असल्यानं जनतेमध्ये अजितदादांबद्दल एक वेगळं नरेटिव्ह तयार झालं. अजित पवारांनी या वयात शरद पवारांची साथ सोडायला नको होती, अशी भावना बारामतीकरांची झाली. याचाच फटका निवडणुकीत सुनेत्रा पवारांना होऊन सुप्रिया सुळेंच्या पथ्यावर पडला. साहेबांनी मोठ्या कष्टानं वाढवलेल्या घड्याळाचेच काटे बारामतीत बंद करून तुतारी वाजवण्याची वेळ साहेबांवर आली. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं म्हणतात, तसं अगदी खरं ठरत वयाच्या 85 मध्येही या तेल लावलेल्या पैलवानानं आपली ताकद दाखवून दिलीच. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.